नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचा अमरावतीत पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विरुद्ध आंदोलन. शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी मिरची धुनी आणि जोडे मारो आंदोलनाची सुरुवात. अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाने पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या फोटोला मिरची धुनी आणि जोडे मारो आंदोलनाला सुरुवात केली आहे. मोर्शी येथील एका कार्यक्रमात बावनकुळे यांनी शेतकरी कर्जमाफी आंदोलनाला नौटंकी संबोधून शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांचा अवमान केल्याचा आरोप प्रहारने केला आहे. पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कर्जमाफीचा लढा संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनात प्रदेश प्रवक्ते जितू दुधाने, महानगर प्रमुख बंटी रामटेके, प्रदेश सचिव नंदकिशोर कुईटे, उपसरपंच अतुल सिंगम, संपर्क प्रमुख गोलू पाटील, अकबरभाई, अर्जुन औशिकर, मनीष पवार, राजू परिसे, निरंजन ठाकरे, समर्थ डावरे, मंजुषा बोळखे, अलका शहाणे, शुभांगी वाटाणे, पद्मा मेटकर, ललिता धुर्वे यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले. प्रहारने बावनकुळे यांना शेतकऱ्यांचा अवमान करण्याला माफी नाही असा इशाराही दिला.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
शेतकरी कर्जमाफीबाबत सरकार काय भूमिका घेणार? प्रहारचे आंदोलन कसे पुढे जाणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.